एक कोकण प्रादेशिक पक्षाला पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण कोकणात इनफॅक्ट चांगलं प्रतिसाद भेटत होतं. कोकणी जनता म्हणत होती की आपण एक राजकीय प्लॅटफॉर्म दिलात, जेणेकरून त्या राजकीय प्लॅटफॉर्ममुळे कोकणाच्या जनतेचा आवाज बुलंद होतोय. हे सर्व बघून आम्हाला चांगलं प्रतिसाद भेटत होता. म्हणून कुठेतरी हे नेत्यांनी केंद्र निवडणूक आयोगाकडे काळी केलं, जेणेकरून आमचा रजिस्ट्रेशन जो आहे तो विलंब झालेला आहे. त्या रजिस्ट्रेशनमुळे विलंब झाल्यामुळं आम्ही जो एक उमेदवार जाहीर केला होता शकील सावंत यांची उमेदवारी आम्ही कंटिन्यू ठेवली आणि पहिल्याच दिवशी निवडणूक फॉर्म भरायच्या दिवशी बारा एप्रिलला आम्ही फॉर्म भरलं आणि फॉर्म भरून आम्ही चिन्हाची मागणी केली होती माईक म्हणून, कारण कोकणाचा आवाज बुलंद करायसाठी हा माईक एक चांगला प्रतीक असतो, म्हणून एक माईक म्हणून आम्ही मागणी केली. ती माईक आम्हाला काल चिन्ह हे आम्हाला अपक्ष उमेदवार शकील सावंत आणि कोकण प्रादेशिक पक्षाच्या पुरस्कृत उमेदवार शकील सावंत यांना माईक म्हणून काल रत्नागिरी जिल्ह्याचे रिटर्निंग ऑफिसर यांनी आम्हाला देण्यात आलं. आणि या दरम्यानच जेव्हा आम्ही प्रचार करत होतो तेव्हा पूर्णगडच्या भागात आणि वेगवेगळ्या इतर इतर रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा फिरताना प्रचार करताना वेगळ्या सर्व ग्रुप्समध्ये पर्टिक्युलरली उद्धव ठाकरे शिवसेना या ग्रुपमध्ये वेगवेगळे त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे पदाधिकारी असं मेसेज व्हायरल करत होते की शकील सावंत हा उमेदवार यासाठी दिलेला आहे की अप्रत्यक्षपणे त्यांना जर मतदान गेलं अ असल मुसलमान अ, समाजाचं, तर ते अप्रत्यक्षपणे भाजपला मदत करतायत, म्हणून त्यांना अजिबात इथे यायला द्यायचं नाही, प्रचार करायला फिरायला द्यायचं नाही आणि आम्हाला धडा शिकवा अशा पद्धतीनं व्हायरल मेसेजेस नदीम सोलकर म्हणून या व्यक्तीच्या नावानं फिरत होते. म्हणून आम्ही एस पी साहेब रत्नागिरी जिल्ह्याचे त्यांना आम्ही आम्ही विनंती केली की आमच्याकडे तेवढे कार्यकर्त्याचे फौज नाहीये, कारण इकडे जो रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये जो राजकारण एवढा गलिच्छ पद्धतीनं राजकारण सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये दगडफेक सुद्धा झालेली आहे दोन गटात, रत्ना चिपळूणमध्ये सुद्धा झालं होतं. तशा पद्धतीचं आमचं राजकारण नाहीये, आमचा विकासांच्या मुद्द्यांवरती राजकारण आम्ही आणि राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण कोकणाला चांगलं घडवायसाठी आम्ही राजकारणात उतरलेलो आहोत. आम्ही एक सुशिक्षित वर्ग आहोत, आम्ही एक व्यावसायिक आहोत. चांगल्या पद्धतीनं कसं कोकणाचा विकास होईल ज्याच्यावरती कोणत्याही दोघ्याही उमेदवारांचा लक्ष नाहीये. एक अ, महाविकास आघाडीचे अ, किंवा इंडिया ब्लॉकचे फक्त संविधान बचाव संविधान बचाव हे नारा घेऊनच जनतेसमोर घेऊन चाललेत. त्यांच्याकडे वि- विकासाचा कोणताही विजन नाहीये. महायुतीला लास्ट डे एकोणीस तारखेला, एकोणीस एप्रिलला लास्ट डे त्यांना फॉर्म भरायला एक तेवढापासून त्यांच्याच आपसातच एवढं अ, भांडण होत होतं की कोणाला उमेदवारी भेटेल. त्याच्यावरतीच कोणालाही ह्या दोघांना, महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, कोकणाचा विकासाचा विजन त्यांच्याकडे नाही आहे. म्हणून आम्ही एक अपक्ष उमेदवार म्हणून कोकणाचा विकासाच्या मुद्द्यांवरती कोकण प्रादेशिक पक्ष आता जनता समोर जाते. म्हणून हे आमच्यावर जे खोटे आरोप लावण्यात आले की आम्ही कोणाला अप्रत्यक्षपणे मदत करतोय, हे पूर्ण खोटं आहे. आम्हाला असेही फोन आले की तुमच्या मुलं अ, भाजप किंवा मोदी सरकार बनेल, म्हणजे एक सीट वरती अवलंबून आहे का की मोदी सरकार बनेल की नाही, हा प्रश्न तुमच्या माध्यमातून मला या सर्व आमच्यावरती आरोप करणाऱ्या लोकांच्यावरती अ, बोलायचं आहे. त्याही सोबत आता आमच्या समोर जे तुम्ही अ, उमेदवार बघतायत, दहा वर्ष मुंबईनेही सुद्धा एकदाही मुंबई गोवा महामार्गासंदर्भात कुठलाही पाठपुरावा केला नाही. आणि आता ह्या इलेक्शनच्या माध्यमातून सर्व व्हिडिओज व्हायरल होत आहेत की आम्ही मुंबई गोवा महामार्गासाठी का निवडून देत आहे, कारण हे फक्त इमोशनच्या माध्यमातून की कोकण आता हे काय झालंय, फक्त संविधान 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 वाचव तसं हे चाललंय. हे संविधान वाचवायला हे नेते नेत्यांची गरज नाहीये, हे आपण सर्व कोकणवासियांची, आपल्या जनतेची याच्यामध्ये आपलं जिम्मेदारी आहे की संविधान कसं वाचवायचं. आणि त्यांना निवडून का देत आहेत हे आता त्यांच्याकडे पर्याय नव्हता. आता एक चांगला पर्याय शकील सावंताच्या वतीनं आपण देतोय, तर जनता त्या पर्यायाचा वापर करेल मला खात्री आहे. पेचकर साहेब, आता
आज उभा ह्याच्यासाठी आहे की मी एवढं गावगाव फिरतोय, म्हणजे बारा जानेवारीच्या आधीपासून मी हे सर्व खे- बघतोय की आज कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो, मग मार्च एप्रिल मे ला पाण्याची का टंचाई? रस्ते, विद्यापीठ नाही, सिव्हिल हॉस्पिटलची हालत बघा काय ते तुम्हाला. म्हणजे एक गरीब माणूस वाडीमध्ये राहणारा, त्याच्या खिशात पाचशे रुपये नसले तो कुठे जाणार? तो ट्रीटमेंटला कुठे जाणार? तो एक अँब्युलन्स पण नाही बोलू शकत. आज तुम्ही पण कोकणातले लोक आहेत, तुम्हाला पण माहिती आहे विकास झाला नाहीये. खाली बाली किल्ला, बाली किल्ला, कोकणाचा बाली किल्ला, खाली बाली किल्लाच खाली नाव पडलं. बाली किल्ल्यासाठी काय केलं नाही. काय केलं आजपर्यंत बाली किल्ल्याच्या मुलांसाठी? काय केलं? एक विद्यापीठ नाही बनवू शकले. सरकारी हॉस्पिटल तर बघा, तुम्हाला औषध तर नाहीये, ट्रीटमेंट पण नाहीये.
एवढी सुंदर मांडवी आहे, तुम्ही एक फॅमिली घेऊन जावा, तुमची सोळा वर्षाची मुलगी सांगितलं की मला वॉशरूमला जायचंय, ती कुठे जाणार? त्यांचा सर्व प्रोग्राम अर्ध्यावरनं सोडून त्याला कुठेतरी हॉटेलला घेऊन जायला लागतं. ही परिस्थिती आहे आज कोकणाची आणि रत्नागिरीची. आज सावंतवाडी पासून चिपळूण पर्यंत तुम्ही बघा परिस्थिती काय आहे. आज आपल्याकडे एवढे क्रिस्टल बीच आहेत, का नाही आपण चांगले रिसॉर्ट बनवू शकतो, का नाही सीआरझेड काढू शकतो? आजपर्यंत तुमचे जे खासदार होते दोन वेळा निवडून आलेले, का नाही संसदमध्ये बोलले? आज बाजूचं स्टेट गोवाच बघा तुम्ही की किती टुरिस्टवर पैसे बनवतायत. आपण का नाही बनवू शकत? आपल्याकडे त्यांच्यापेक्षा चांगले बीच आहेत, क्रिस्टल बीच आहेत. आजपर्यंत तुम्हाला चांगला नेता भेटला नाहीये कोकणासाठी. तुमच्याकडे चांगली संधी आहे, ही संधी पाच वर्षामध्ये एकदा येते आणि तो वट तुमचा फुकट घालवू नका. मी कोकणच्या जनतेसाठी उभा राहतोय, येणाऱ्या मुलांच्या भविष्यासाठी उभा राहतोय आणि मला कोकण चांगला विकास करायचा आहे. म्हणून तुमच्या हात जोडून सांगतोय की ह्या वेळी प्रचंड सर्व लोकांना घरातनं बाहेर पडा आणि शकील सावंतला वोट करा.
अचानक बाहेर येण्याचं कारण काय? कारण आपल्याकडे काही राजकीय पार्श्वभूमी नाही, मग अचानक आपण लोक विधानसभा सोडून डायरेक्ट लोकसभेत उडी मारताय.
हे बघा परिस्थिती, बघा परिस्थिती तुम्ही बघा, तुम्ही स्वतः कोकणातले आहेत. आज अलिमिया बाय स्वतः कोकणातले आहेत, त्यांना सांगायचं की कोकणाचा विकास झालाय. कोकणाचा विकास नाही झालाय म्हणून मी अचानक उडी टाकली. मी अगर स्टेपवर जाईन, चला मी म्युन्सिपाल्टीचे इलेक्शन लढतोय, पंचायतची लढतोय, त्याच्यानंतर आमदारीची लढतोय, त्याच्यानंतर एवढा वेळ आता आहे नाही कोणाकडं. एक फिल्म स्टार डायरेक्ट अगर लोकसभाच्या इलेक्शन उभा राहिला तर तर ठीक आहे, शकील सावंत उभा राहिला तर काय पोटात दुखलं तुमच्या?
कुठल्या गोष्टीचा प्रश्न नाही, तुम्हाला लोकांनी ओळखलं तर पाहिजे ना मत देताना. मत देण्यापूर्वी ही कोण व्यक्ती आता काय पार्श्वभूमी लोक बघतातच ना.
हो बघतात, पण लोकांना समजतंय ना, लोकांना समजतंय की किती मोठं विजन केलंय.
पार्श्वभूमी लोकांना माहित नाही काय
आज तुमच्या समोरच बघा ना.
आपल्याला व्यवसाय झाला.
हा तुमचा व्यवसाय झाला साहेब, हा तुमचा व्यवसाय झाला.
हा हो, पण तुम्ही संधी जरी द्याल तरी तुमचा विकास होईल ना. तुम्ही तेच नेता तेच पक्ष निवडून द्याल मग.
त्याच्यासाठी प्लॅटफॉर्म तयार करायला पाहिजे ना, म्हणजे काम जिल्हा.
तुमच्या दृष्टिकोन बरोबर आहे, तुमच्या भावना आम्हाला समजू शकतात, पण लोकांनी तुम्हाला मत देण्याची लोकांनी तुम्ही माहिती पाहिजे कोण व्यक्ती.
का मत द्यावं लोकांनी?
हो, पण आम्ही सोशल मीडियाच्या हिशोबान, पेपर न्यूजपेपरच्या हिशोबान, तुमच्या हिशोबान आम्ही चाललोय, लोकांकडे जातोय. आज मी गावगाव फिरतोय, लोक बोलतायत की आपल्याला बदलाव पाहिजे. आज मी स्वतः गावगाव फिरतोय आणि लोक म्हणतायत की आम्हाला बदलाव पाहिजे आणि तुम्हाला चार जूनला रिझल्ट भेटणार त्याचा की मी किती मतं घेणार ते.
जर एक प्रस्थापित नेत्याचा मुलगा विदाऊट एनी बॅकग्राऊंड तो जर उभा राहिला तर हाच प्रश्न तुम्ही विचारता का त्यांना?
विचारतो ना.
विचार तर विचार, आम्ही कोणालाही सोडत नाही.
काय काय होतो तसं काहीच. आता मला एक सिंपल एक शॉर्ट मध्ये सांगतो.
केसकर बाबू,
कोकण प्रादेशिक पक्ष जेव्हा दोन महिन्यात जेवढा जेवढा कोकणात पोहोचलेला आहे, हे फक्त लोकसभेमध्ये आम्ही उतरलोय म्हणून आणि ईव्हीएम मध्ये पर्टिक्युलरली एक शहरापासून ग्रामपंचायत पर्यंत आपला कोकण प्रादेशिक पक्षाचा पुरस्कृत उमेदवार हा जनतेपर्यंत पोहोचेल, हा महत्वाचा आमचा उद्देश आहे. आणि त्याही सोबत पक्षाचं जे धोरण आहे त्या लोकसभेच्या माध्यमातून, इलेक्शनच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा उद्देश आहे. एका ग्रामपंचायतमध्ये जर शकील सावंत उभे राहिले तर त्या ग्रामपंचायत मर्यादितच शकील सावंतचं नाव होतो आणि किंवा त्या कोकण प्रादेशिक पक्षाचा असलेला धोरण जो आहे तो त्या मर्यादितच होतो. लोकसभेच्या माध्यमातून खूप मोठे आपले ऍडव्हर्टाइजमेंट होऊन आपली जी विजन आहे ते जनतेपर्यंत पोहोचणं सोपं.
सोशल मीडिया, आम्ही social media, Facebook, Instagram, newspaper आणि जेवढा टाइम आपण जेवढे पण छोटे छोटे शहर आहेत त्यांचे जे एस टी स्टँड आहेत त्याच्यावर आम्ही उभे राहतो आणि जेवढे एस टी जातात त्याच्यामध्ये आम्ही ही निशाणी पोहोचवणार आणि हा मायकच कमाल करणार यावेळी आणि कोकणाचा विकास करणार. या मायकवरच आम्ही बोलणार की कोकणाचा विकास झाला नाही, या ह्यावेळी तुम्ही आम्हाला संधी द्या आणि लोक देतील, कारण की आम्हाला किती व्ह्यूज भेटतायत ते आम्ही बघतोय. आम्हाला दोन दोन लाख व्ह्यूज भेटतायत, कॉमेंट्स किती येत आहेत की आम्ही उत्तर देऊ नाही शकत, एवढे एवढे कॉमेंट्स येत आहेत आपल्या.
आमचा जो सोशल आमचा जो सोशल प्लॅटफॉर्म आहे तो इतर प्रस्थापित नेत्यांपेक्षा जास्त फॉलोअर्स आणि व्ह्युअर्स आहेत हे तुम्हाला सांगतो. आमचा प्लॅटफॉर्म व्हिजिट व्हिजिट करा. त्याही सोबत आम्ही येत्या लास्ट वीक ऑफ मे मध्ये एक चांगल्या सेलिब्रिटीला आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आणणार आहोत प्रचारासाठी, कोक- शकील सावंतच्या प्रचारासाठी.
म्हणजे सोशल मीडिया आणि वर्तमानपत्राच्या माध्यमातून तुम्ही प्रचार.
तर ते ऑटोमॅटिकली प्रचार होऊन जाईल. नेता तुम्ही दाखवा की तो आलिशान गाडीमधून, आता कालच तुम्ही बघितलं असेल दीपक केसरकरांनी एक मोठं व्हॅनिटी व्हॅन मागवून प्रचार करतायत आणि आमचा आमचा उमेदवार एस टी मधून प्रवास करतोय. हा फरक बघा, ते तुम्हाला समजून जाईल की ऑटोमॅटिकली कोकण प्रादेशिक पक्ष हे गावगावपर्यंत पोहोचतोय शकील सावंत याच्या नावाने.
सावंत साहेब, आता आपण मगाशी म्हणालो
नाही, धोक्यात नाही, नाही धोक्यात नाहीये. हे खाली बस प्रचार करायचा आहे त्याच्यावर आणि आपले वोट घ्यायचे आहेत.
संविधान धोक्यात नाही म्हटल्यानंतर मुस्लिम समाजाकडे एक वेगळा मेसेज जातोय की तुम्ही काहीतरी ते संविधान वाचवायसाठी प्रयत्न करताय.
हंड्रेड पर्सेंट. बघा तुम्हाला सांगतो, जे जे आत्ता जे खासदार आहेत, मी जे काय बघतोय रत्नागिरीमध्ये बोलतात की तुम्हाला असं वाटतं की की त्यानं काय केलंय आजपर्यंत, या दहा वर्षात काय केलंय? आणि जे बोलतात की संविधान काय करतील, ते ते करू शकतात काय? ते वाचवू शकतात? आपण जनता वाचवू शकतो.
पण तुम्ही म्हणता संविधान धोक्यात आहे, म्हणजे भाजपकडून तुमचं एकमत आहे याबद्दल.
आणि आता त्याच्यावरती उत्तर असं, आता एक एक मत
धोक्यात नाही म्हणताय म्हणजे भाजपातून
साठवले काय तेच विचारतोय.
एकशे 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 सहा अमेंडमेंट आतापर्यंत संविधानाचे झालेले आहेत. एकशे सहा अमेंडमेंट. तेव्हा कुठे झोपले होते का?
ते
ते जाऊ द्या.
आत एक काही संविधान हटवा एक
ते जाऊ दे, ते नाही. आता तुमचा तो जो विचार आहे, ते आता काय म्हणाले?
बघा, मी ऐका,
संविधान तुम्ही भाजप बरोबर मिळतं जुळतंय तुमचं.
नाही, अजिबात नाही.
मग
मी तुम्ही सांगा, आता राणे उभे आहेत ना, राणेनं केलं काय?
सात
नाही, विषय
नाही, मला सांगा राणेनं काय केलं? इव्हन बीजेपीने काय केलं मला सांगा ना. कोकणासाठी बीजेपीने काय केलं ते सांगा ना मला.
मुस्लिम मता मुस्लिम समाजात, कारण मी पण तिथं बाजारात जातो, मला माहिती आहे. मुस्लिम समाजात मेसेज आहे की तुम्ही काहीतरी पुरस्कार भाजपचे, आणि आता तुम्ही म्हणता ना संविधान धोक्यात, त्याला कुठून जोड मिळाली.
तसंच
मग तुम्हाला काय वाटतं की धोक्यात आहे आपला संविधान?
आमचं काय म्हणणं
अमेंडमेंट
नाही, तुम्हाला असं वाटतं?
तुम्ही राजकारणाचे वापर करता म्हणून तुम्ही बोलताना
नाही, बघा, हे
मी मी सांग
संविधान
मी असं कसं बोलू शकतो आपला संविधान धोक्यामध्ये आहे?
सांगतो अमेंडमेंट अमेंडमेंट आतापर्यंत
मी असं बोलू शकतो काय?
नाही नाही नाही
मी असं बोलू शकतो काय आपला संविधान धोक्यामध्ये? मी बोलू शकतो?
तुमचं मत असेल तर बोलू शकता.
बोलू शकता तुम्ही आता
शकील भाई, आता संविधानाबाबत तुमचे आणि भाजपचे विचार मिळते जुळते आहेत म्हणून आम्हाला प्रश्न निर्माण होते आमच्या
हा
एक एकशे एक
मनात शंका की आणि एक सगळं ऐका माझं, पण महाविकास आघाडीच्या सोशल प्लॅटफॉर्मवर तुम्ही भाजपचे डमी बी टीम म्हणून तुमचा टीका
एक
हो हो काम चाललंय.
होतोय, ते हे आमचा प्रश्न आम्ही तुम्हाला काय भेटणार?
एकदम एकदम चुकी एकदम चुकीचं आहे. मी कोकणाच्या विकासासाठी उभा आहे.
हा, येस.
मी कोकणाच्या विकासासाठी उभा आहे. आजपर्यंत कोकणामध्ये एवढा पाऊस पडतो, मार्च एप्रिल मे ला पाणी नाही आहे, पाणी पियायला नाही आहे, आंघोळीला सोडा. मी एवढ्या वाडीत जातो ना, बघा तिथं पाणी आहे काय. पाकारी बनून काय हे नाही झालं. आज मी एका वाडीत गेलो, तिथे ऐंशी टक्के मुलगी दहावीला काढला नाही. बाप म्हणतो माझ्याकडे पाचशे रुपये नाही तिला बसला पाचशेसाठी.
विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवताय.
हंड्रेड पर्सेंट आम्हाला विकास पाहिजे कोकणाचा.
पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झाले सावंत साहेब, तेच चाललंय सगळं.
हो, ते चाललंय. तुम्ही आता काहीतरी नवीन चेहरा द्या ना तुम्ही. आणि तुम्ही तुम्ही इतके वर्ष दिले ना त्या नेत्याला, त्या पक्षाला तुम्ही इतके वर्ष दिले ना, तुम्ही मला पाच वर्ष देऊन बघा ना. तुम्ही मला पाच वर्ष देऊन बघा. तुम्ही बीजेपीला पण दिलं, तुम्ही शिवसेनाला पण दिले, तुम्ही मला पाच वर्ष देऊन बघा ना. तुम्ही एवढे वर्ष तुम्ही संधी दिली ना सर्वांना, मला पाच वर्ष देऊन बघा. पाच वर्षामध्ये मी तुम्हाला दाखवू शकतो ना रिझल्ट काय ते. संसदमध्ये जाऊन बोलायला लागतं. आज आमचे खासदार काय जण बोलतात, वडापाव.
तुमची जनतेला ओळखत नाही, त्याने कशी तुम्हाला संधी देणार?
हा
तुमचं काय सामाजिक काम आहे का?
नाही माझा
राजकीय सोडा, सामाजिक काम आहे का?
हा ते बरोबर.
सामाजिक काम भरपूर आहे माझं.
जनतेकडे
माझं जनतेपर्यंत जेवढे जे समजतात त्यांचा मी किती जणाला कामाला लावले आहेत, किती जणाला बरंच काय मी केलंय, मला त्याच्यावर काय बोलायचं नाही.
नाही
पण जनतेला माहिती आहे, जनतेला माहिती आहे. हे तुम्ही बोलताय, तुम्ही बोलताय, जनतेला माहिती आहे मी काय केलंय ते. हा, आताचा वेळ वेगळा आहे.
राऊत साहेब, माझा प्रश्न असा आहे.
आता तुम्ही घरात बसल्या बसल्या तुमच्या फोनवरच सर्व भेटतं.
साहेब, अनेक ठिकाणी नेटवर्क नाही गावागावात, लोकांना डाटा.
हो, पण हे ग्रामीण भागात होत नाही ना. ग्रामीण
म्हणजे रिझल्ट मुलांना मिळत नाही.
बीएसएनएलचे
ओ साहेब, मी तुम्हाला सांगतो,
हेच तुम्ही उत्तर दिलं ना की आतापर्यंत बीएसएनएल चे नेटवर्क पण नाहीत आपल्या ratnagiri सिंधुदुर्गमध्ये, मग काय केलं खासदारांनी गेल्या दहा वर्ष?
मग माझ्या महिन्यात शेवटी कसं आहे, लोकसभेचं इलेक्शन आहे.
बघा तुम्हाला सांगतो, एका गावामध्ये चाळीस घर असली तर दहा घरामध्ये तरी फोन आहे ना.
हो सावंत साहेब, माझा प्रश्न असा आहे की हे सगळं ठीक आहे, पण आज चौदा लाख मतदारांपर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं असेल तर जी कार्यकर्त्यांची फळी लागते, कितीही तुम्ही आधुनिक तंत्रज्ञान वापरा, शेवटी मतदार बाहेर.
हो सावंत साहेब, याचा प्रश्न तुम्ही
तीन तारखेपासून आमचे कार्यकर्ते सर्व एकोणीसशे ऐंशी टोटल बूथ आहेत. मेजॉरिटी मेजॉरिटी ऑफ पंधराशे पर्यंत बूथवरती आमचं बूथ असणार आहे पूर्ण ratnagiri Sindhudurg लोकसभामध्ये.
सावंत साहेब, तुमची जाहीर सभा कधी आणि कोण तुम्ही अँबॅसेडर वगैरे काय काढायचा विचार, हिरो वगैरे असं कोण आणणार काय ratnagiri?
वेल वेल आल्यानंतर वेल वेल आल्यानंतर समजेल. अपॉइंटमेंट आम्ही ट्राय करतोय, वेल आल्यानंतर तुम्हाला आम्ही समज
कोण येणार आता सांगा, मला ब्रेकिंग न्यूज चालू होता.
मुना मुनावर फारुकी आणायचं प्लॅनिंग.
कोण?
Munawar Faruqui Bigg Boss Bigg Boss तो माझा मित्र आहे, त्याचं आणायचं प्लॅनिंग
अच्छा अच्छा ना, त्याच्या व्यतिरिक्त आणि सेलिब्रिटी कोण आणणार काय? कारण सावंत साहेबांचे चांगले चांगले वर संबंध आहे.
आम्ही ट्राय करतोय, आम्ही कोणाचं नाव नाही घेऊ शकत, पण आम्ही ट्राय करणार आहे.
आणणार जाहीर सभा कधी घेणार, पण अंदाज काय टेंटेटिव्ह?
तीन ते पाचच्या दरम्यान
तीन चार पाच लाईन प्रचार संपतोय सध्या.
लास्ट डे पर्यंत लोकांपर्यंत माहिती असायला पाहिजे ना कोणी आणलंय.
विकास करायचा आहे. जो अत्याचार कोकणावर झालाय इतके वर्ष, यावेळी तुम्हाला तुमचा वोट शकील सावंतलाच द्या, कारण की तुम्हाला एक चांगली संधी आहे. आणि आपण सर्वांना मिळून, मी एकटाच नाही, कोकणाचे सर्व मिळून आपण एक प्लॅटफॉर्म येऊन कोकणाचा विकास करून जे पक्ष तुम्ही एवढ्या पक्षाला जो निवडून दिलाय त्यांना दाखवायचं की आम्ही पाच वर्षामध्ये काय करू शकतो या कोकणाचा. आणि जेवढे इथे बसलेत ह्यांना पण मला मदत करायची आहे, आणि जेवढे कोकणाचे सिंधुदुर्गपासून सावंतवाडी पासून चिपळूण पर्यंत सर्वांना बाहेर निघा आणि शकील सावंतला चिन्हावर, माईकवर, नऊ नंबरवर, बटनवर प्रेस करा.
शकील माईक तुम्ही मागल्यात की तुम्हाला?
विनायक राऊत.
कारण कारण क्लिअरली नारायण राणे साहेबांच्या त्यांच्या पूर्ण कुटुंबाला कोकणानं इथे नाकारलेलं आहे. निलेश राणे साहेब दोनदा पडलेले आहेत, नारायण राणे साहेब सुद्धा दोनदा आमदारकीला पडलेले आहेत. तर ह्या लोकांना, ह्या परिवार परिवारांना डेफिनेटली कोकणाची जनतेनं नाकारलेलं आहे. मी तर तुम्हाला सांगू इच्छितो की भाजप हे स्वतः नारायण राणे साहेबांचा करेक्ट कार्यक्रम केले त्यांना ही उमेदवारी देऊन, कारण त्यांनाही खात्री आहे की नारायण राणे निवडून येणार नाहीये, म्हणून हे स्वतः त्यांचं कसं राजकीय हे संपवायचं हे त्यांचं भाजपच्या आपसातच आणि त्यांच्या महायुतीमध्ये चाललेलं आहे. इथे क्लिअरली आहे की इथे इकडचे जे स्थानिक नेते आहेत सामंत बंधू, तेही त्यांना सपोर्ट करणार नाही असं आम्हाला इथून आतमधून माहिती भेटलेली आहे. तर आमचा मेन जो आमचे प्रतिस्पर्धी आहेत ते विनायक राऊत आहेत. दहा वर्ष त्यांनी काहीच काम केलं नाही, फक्त इडली डोसा हेच त्यांनी भाषण त्यांचं, तुम्ही संसदेत भाषण काढून बघा, फक्त इडली डोसा बोलायच्याशिवाय काही येत नाही. आणि जे बाकी इतर प्रस्थापित जे नेते नारायण राणे साहेब आहेत त्यांना एक साधा सिव्हिल हे माहीत नाही आहे, ते, ते तेही किती व्हायरल झालेलं आहे. तर अशा नेत्यांना निवडून मला वाटत नाही की कोकणाची जनता देणार आहे. एक सुशिक्षित वर्ग शकील सावंत आहे, त्यांच्यासोबत मी ऍडव्होकेट ओवेस पेचकर सुद्धा आहे, त्यांना मदतीसोबत शंभर टक्के कोकणाची जनता आमच्यासोबत आहे.
तुमच्या उमेदवार.
शक्ती त्यांच्या मागे आहे, आमच्या आमच्या मागे अल्लाह देव शक्ती आहे आणि ती जेव्हा शक्ती असते तर हे शंभर टक्के तुम्हाला सांगतो, कोणताही समोर कोणी असो आव्हान, त्याला पेलायचं ताकद आमच्याकडे आहे, आम्हाला खात्री आहे. आणि विनायक विनायक राऊतच आम्हाला आमच्या समोर एक हे राणे साहेबांना शंभर टक्के लोक नाकारणार नाहीत हे खात्रीनं.